हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर आज आम्ही निघालोय mahurला. जवळपास पावणे अकरा वाजलेत. नऊलाच आम्हाला निघायचं होतं, पण आवरे आवरेपर्यंत झालाच उशीर आणि आता आम्हाला तीन ते चार तास लागतील इकडनं जाण्यासाठी. तर रेणुका देवी आपलं जे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. तर खूप दिवसांनी आम्ही जातोय. लग्नाच्या अगोदर गेलेलो ना आपण, तर आम्ही ना लग्नाच्या अगोदर गेलो होतो जोडीने तिकडे दर्शनासाठी. त्याच्यानंतर आज जातोय. तर चला व्लॉग कंटिन्यू बघत राहा.
खूप दिवसांपासून आमची इच्छा होती जाण्याची, परंतु म्हणतात ना काही गोष्टींचा योग यावा लागतो, तसंच काहीच झालं. यावेळेस आम्ही एकात एक दोन कामं करून घेतली. म्हणजे घरी आरती होती ती पण झाली आणि लगेच दुसऱ्या दिवशी आज आम्ही निघालोय इथे रेणुका मातेच्या दर्शनासाठी. तर आता हा वरती गडावरती जाण्याचा रस्ता लागला आहे. घरातून आम्हाला लवकरच निघायचं होतं, पण नाश्ता वगैरे करून निघेपर्यंत ना खूप ऊन झालं होतं.
पायऱ्या जास्त नाही, शंभरच्या वर असतील मध्ये.
आणि इथे खूप माकडे सगळं पिशव्या वगैरे खेचून घेतात. आम्ही दुसऱ्या वेळेस आलो ना, लग्नानंतर पहिल्यांदा आलो ना.
हा. लग्नाआधीच काहीच आठवत नाही.
मला आहे लक्षामध्ये, आपण वरती फोटो काढलेला. नाही का इकडे जेव्हा आम्ही आलो होतो ना फर्स्ट टाइम दोघ जण लग्नाच्या अगोदर, तर तिकडची एक आठवण आहे. तर आम्ही दोघे जण होतो आणि श्री होती म्हणजे माझी लहानी नणंद आणि माझा एक भाऊ होता मोठा. तर आम्ही ना फोटो वगैरे काढत होतो दर्शन झाल्यानंतर. तर आम्ही दोघ जण उभं राहिलो जेव्हा फोटो काढण्यासाठी एक पोलीस आले आणि त्यांना असं वाटलं की आम्ही ना तिकडे टाइमपासच करतोय असंच आहे. आणि म्हणजे त्यांनी वेगळाच अर्थ काढला असेल कदाचित. मग ते म्हणे की तुम्ही इकडे काय करत आहे वगैरे असं त्यांनी आम्हाला थोडंसं म्हणजे फोटो वगैरे काढू नका बोलत होते. आणि मग त्यांना आम्ही सांगितलं की बाबा असं म्हणजे आम्ही काही टाइमपास वगैरे करतोय असं नाहीये, आमच्यासोबत आमचे फॅमिली मेंबर्स पण आहेत आणि आम्ही फक्त फोटो काढतोय, दर्शन वगैरे घेतलं. तर त्यांना हे पण सांगितलं की हे जॉब वगैरे करतात, सगळं त्यांना प्रूफ दिलं आणि त्यानंतर मग त्यांना ते सगळ्या गोष्टी खऱ्या वाटल्या. तर असं तेव्हा आमच्यासोबत घडलं होतं आणि आता आठवलं ना एवढं हसायला येतो ना आम्हाला दोघांनाही. तर फायनली आम्ही ना आता येऊन पोहोचलोय देवीच्या मंदिरामध्ये आणि अजिबातच गर्दी नाहीये इकडे, तर लवकरच दर्शन पण होईल आमचं.
तर ही पण एक इच्छा होती, खूप दिवसांनी चाललेलं आमचं इकडे यायचं दर्शनासाठी रेणुका मातेच्या, तर ती इच्छा देखील आज पूर्ण झाली आणि पहिल्यांदाच आम्ही जोडीने आलो, दर्शन घेतलं. तुम्ही देखील बघितलं, अजिबातच मंदिरामध्ये गर्दी नाहीये, खूप कमी वेळामध्ये अतिशय छान आमचं आज दर्शन झालं. तर अजून पुढे आम्हाला दत्त मंदिरामध्ये पण जायचं आहे आणि ऊन तर एवढं आहे ना की विचारायलाच नको, कारण घरून निघण्यासाठीच उशीर झाला. तर असा काही इकडचा हा मस्त आजूबाजूचा परिसर आहे आणि ह्याच ठिकाणी आम्ही तेव्हा मस्त फोटोज वगैरे काढले होते, जे की मी तुम्हाला सांगितलं आता सगळं. या ठिकाणी ना तांबूल विडा बनवून दिला जातो, खायचा पान जो असतो ना तर त्याचं असतं. ओटीच्या सामानामध्ये सुद्धा पानं येतातच, तर ते पानं देऊन सुद्धा दहा रुपये वरतून घेऊन ते आपल्याला इथे हे बनवून देतात. आणि आम्हाला तरी आवडतो हे सगळ्यांना, तंबाखू वगैरे यामध्ये अजिबातच नाहीये, फक्त पान वगैरे सूप असं सगळं कुटून ते बनवून देतात. आम्ही निघालोय आता आणि हा आहे मस्त मंदिराच्या बाहेरचा परिसर आणि इथून वरतून गाव देखील एवढं सुंदर दिसत आहे. खरंच गावचं वातावरण आहे ना तर ते आपल्याला ना आपलंसं करून घेणारं असतं.
दर्शन घेऊन आम्ही आलो, आम्हाला काहीच वेळ नाही लागला, लगेच आमचं दर्शन झालं, अजिबात गर्दी नव्हती. आणि आता जाऊया घरी, मस्त जाताना कुठेतरी एका हॉटेलमध्ये थांबून जेवण वगैरे करू. चला तर मंडळी, हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.